1-1:30च्या दरम्यान आमच्या सुनबाई उत्कर्षा यांनी आम्हाला अचानक फोन केला आणि CSKच्या कर्णधारपदी निवड झाल्याची गुड न्यूज आम्हाला तिने दिली. त्याचे वाढदिवसाला, प्रत्येक वाढदिवसाला मी त्याला कपडेसुद्धा कधी घेतलेले नाहीत, पण क्रिकेट रिलेटेडच वस्तू त्याला दिलेल्या आहेत.
त्यांच्याशी तो तिथं जातो, त्यांच्याशी बोलतो, हा माझ्या जीवनातला अतिशय आनंदाचा क्षण होता.
कुठेही गेलं तरी लगेच आम्हाला ओळखतात की बा ऋतुराजचे आई वडील आहेत. एक त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य किंवा आमच्याप्रती त्यांचा आदर असणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद आम्हाला नक्कीच अभिमान बी आहे.
आदर.
भारतीय क्रिकेट संघाचा आघाडीचा सलामीवर फलंदाज ऋतुराज गायकवाड भारतीय संघामध्ये स्थान असेल, चेन्नई सुपर किंगमध्ये IPLमध्ये खेळत असताना ऑरेंज कॅप असेल आणि त्यानंतर चक्क ऋतुराज गायकवाड याच्या नेतृत्वाखाली जगप्रसिद्ध असलेले खेळाडू त्याच्या नेतृत्वात खेळणार आहेत. महेंद्रसिंग धोनी आज ऋतुराज गायकवाड यांच्या नेतृत्वात आज जो पहिला सामना होतोय उतरणार आहे. हा तोच ऋतुराज आहे ज्या ऋतुराजनं एक खेळाडू म्हणून या चेन्नईमध्ये स्थान मिळवलं. आज तो चेन्नई सुपर किंगचा कर्णधार म्हणून विराजमान झालेला आहे आणि आज RCB सोबत त्याचा पहिला सामना आहे. ऋतुराज गायकवाड याने आशियाई क्रिकेट स्पर्धेमध्ये भारताला कप्तान म्हणून गोल्ड मेडल मिळवून दिलं होतं. तोच पुण्याचा आणि सांगवीचा ऋतुराज गायकवाड आज चेन्नईचा कर्णधार झालेला आहे. आज चेन्नईचा कर्णधार पाहून ऋतुराज गायकवाड यांच्या आई आणि वडील यांना काय वाटतं हेच जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. माझ्यासोबत आहेत दशरथजी गायकवाड आणि सविता काकू गायकवाड. तुमचं दोघांचंही स्वागत लेट्सअपमध्ये आणि दोघांचंही मनपूर्वक अभिनंदन.
नमस्कार.
पहिला माझा प्रश्न असा आहे की ऋतुराज कॅप्टन झाला हे तुम्हाला कधी कळालं आणि त्यावेळीच्या रिॲक्शन काय होत्या
ॲक्च्युली मी सरकारी नोकरीमधून, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नोकरीमधून रिटायर झालेले 4 वर्ष झाले. आम्ही आता बराचसा वेळ जर असं गावी घालवतो आमच्या जन्मभूमीमध्ये, सासवडपासून जवळ आहे. काल आम्ही दोघेही गावीच होतो आणि दुपारी साधारणतः 1-1:30च्या दरम्यान आमच्या सुनबाई उत्कर्षा यांनी आम्हाला अचानक फोन केला आणि CSKच्या कर्णधारपदी निवड झाल्याची गुड न्यूज आम्हाला तिने दिली.
आणि तुमची काय रिॲक्शन होती हे सगळं पाहून?
मलासुद्धा तिनेच फोन करून सांगितलं. खूप आनंद झाला आणि काय बोलावं काय सुचेना, थोडा वेळ निशब्द झालो आणि सगळ्यांची कृपा आशीर्वादाचं हे फळ आहे असं मी सांगितलं.
म्हणजे अवघ्या 3 ते 4 वर्षामध्ये ऋतुराजने एवढी ग्रीप घेतली. म्हणजे तो सुरुवातीच्या IPLमध्ये आपण पहिली मुलाखत केली त्यावेळेस सलग 3 50 मारल्यानंतर आपण मुलाखत केली होती. ज्या गतीने ऋतुराज खेळतो, त्याचे बॅटचे स्ट्रोक असे जातात, 6 असेल, चौका असेल, तसेच त्याने विक्रम केले. 6 बॉलात 6 सिक्स असतील. त्यानंतर त्यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये त्यांनी उत्कृष्ट अशी खेळी केली, भारताला गोल्ड मेडल मिळवून दिलं. असं एकदा फ्लॅशबॅकमध्ये जर गेलं पाठीमागे तर असं वाटलं होतं का की इतक्या पटकन ऋतुराज हे सगळं साध्य करेल, मिळवेल?
नाही, तसं आम्ही यापूर्वीसुद्धा बऱ्याच वेळा सांगितलं की आमच्या कुटुंबाला तसं क्रिकेटचं बिलकुलही बॅकग्राऊंड नाही, परंतु एक सुरुवातीला त्याचं लक्षात आल्यानंतर की हा क्रिकेट खेळू शकतो, एक खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही त्याला घडवण्याचा प्रयत्न केला एक पालक या नात्याने. आणि नंतर ऋतुराजने स्वतः क्रिकेटमध्ये एवढं झोकून दिलं की बाकीच्या सगळ्या गोष्टी विसरून त्यांनी क्रिकेटमध्ये जे काय त्या वयामध्ये ज्या त्या वयामध्ये ज्ञान मिळवायला पाहिजे तो तो मिळवत गेला आणि भरपूर मेहनत नवीन लोकांच्याकडून शिकून घेतलं. त्याच्या आजूबाजूला जे काही त्याला भेटतील त्या सर्व लोकांच्याकडून त्यांनी शिकून घेण्याचा प्रयत्न केला आणि या शिकण्याच्या वृत्तीमुळंच त्यांनी आत्तापर्यंतचे जे काय आहेत ते क्रिकेटचे वेगवेगळे विक्रम करत गेलेला आहे. आणि आत्तासुद्धा जे काही कर्णधारपदी त्याची निवड झाली ती तोसुद्धा एक मोठा योग आहे की चेन्नईसारख्या संघाकडून त्यांनी आधी सुरुवातीला ओपनर म्हणून प्रतिनिधित्व केलं, पण नंतर ओपनर म्हणून प्रतिनिधित्व करत असताना धोनी, स्टीफन फ्लेमिंग, बाकीचे CSKमधील सपोर्ट स्टाफ जे कोणी असतील त्या सर्वांच्याकडून त्यांनी क्षणोक्षणी जो जो वेळ त्याला मोकळा असेल त्यावेळेस त्यांनी सर्व गोष्टी क्रिकेटमधून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सर्व गोष्टी शिकल्यामुळंच त्याला हे आजचं फळ मिळालेलं आहे.
ऋतुराज त्याच्या खेळीमध्ये बदल करतो, नवे विक्रम करतो, मात्र तुम्ही क्रिकेट तुम्हाला आवडत होतं का? म्हणजे तुम्ही आता सेलिब्रिटीचे आई वडील झालात, मात्र तुम्हाला क्रिकेट आवडत होतं का? क्रिकेटबद्दल काय माहिती होती? एकंदरीत तुमचं क्रिकेटचं बॅकग्राऊंड काय होतं दोघांचं?
नाही, मी सुरुवातीलाच सांगितलं ना की क्रिकेटबद्दल आम्हा कुटुंबियांना किंवा मलाही अजूनही आम्ही फक्त सपोर्ट करतो इतर पालकांप्रमाणे, जसं एज्युकेशन फील्ड असो, स्पोर्ट्स फील्ड्स असो, त्याप्रमाणे आम्ही ऋतुराजला सपोर्ट करत गेलेलो आहे. बाकी ऋतुराजनेच भरपूर स्वतः मेहनत घेऊन त्यांनी त्याची हे प्रगती करत गेलेला आहे.
मग कधी असं क्रिकेट खेळत असताना की ऋतुराजने असा फटका मारायला नको होता, असं खेळायला पाहिजे होता, असं तुम्ही कधी सल्ला देता का असं कधी घरात बसल्यानंतर?
नाही, बिलकुल आम्ही ऋतुराजच्या खेळामध्ये कधीही इंटरफिअर केलेलं नाही किंवा आज कुठल्या संघाबरोबर मॅच होती, कुठल्या संघाबरोबर सामना होता, कुणी जिंकला वगैरे काही नाही.
बर बर.
फक्त आम्ही उद्याचं तुझं शेड्यूल काय आहे एवढ्याच गोष्टीवरती चर्चा करत असतो आणि बाकीच्या गोष्टी कमी आम्ही त्याच्याकडून अपेक्षांचं ओझंसुद्धा तर कधी आम्ही त्याला दिलेलं नाही, अपेक्षा केलेल्या बी नाही. Remain always in the present situation, don't think about future much more. So त्या पद्धतीने तो घडत गेलेला आहे.
काकूंना माझा प्रश्न आहे, एक आई म्हणून जेव्हा ऋतुराज मैदानावर मोठी डाय मारतो, उंच झेल घेण्यासाठी जातो, जेव्हा तो पडतो त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं?
आता समोर टीव्हीवर दिसतात प्रत्यक्ष गोष्टी, घरी आल्यानंतर मग तेवढी विचारपूस करतो, परंतु तो काही नाही लागलं, काही नाही लागलं असं सांगून लपवण्याचा प्रयत्न करतो तसं. आणि विचारणं साहजिकच आहे ना, समोर असल्यानंतर प्रत्यक्ष दिसल्यानंतर आपल्याला थोडीशी मनाला मनाला थोडंसं रुखरुख लागतेच की.
काळजी घेत जा. पहिला तुम्हाला असा प्रसंग, पहिला प्रसंग आठवतो का IPL मध्ये ज्यावेळेस सिलेक्शन झालं होतं 3-4 वर्षापूर्वी, तेव्हाचा क्षण ना तुम्हाला आता आठवतो का?
हो, नक्कीच आठवतो. त्यावेळेस ऋतुराजचं पहिला 18-19ला सिलेक्शन झालं. त्यावेळेस तो प्लेईंग 11मध्ये नव्हता, पण बाहेर बसून त्याने इतर सर्व खेळाडूंच्याकडून जे जे काही शिकून घेता येईल त्या सर्व गोष्टी आत्मसात करत गेला आणि पुढच्या सीझनला तर त्याला संधी मिळाली, ओपनर म्हणून सुद्धा खेळायला सुरुवात केली. सुरुवातीच्या काही काळात त्याला अपयश आलं, पण त्या अपयशाला बी न डगमगता त्याची जी खरी पारख आहे क्रिकेटमधली ती जाणकारांनी म्हणजेच धोनी सरांनी, माईक हासी सर, स्टीफन फ्लेमिंग आणि CSKची मॅनेजमेंटनी पारख केली आणि त्याला संधी देत गेली आणि त्या संधीचं त्याने सोनं केलं.
ऋतुराजने तुम्ही म्हणता की क्रिकेटचं बॅकग्राऊंड तुमचं नाही, ऋतुराजने पहिली बॅट कधी हातात पकडली तुम्हाला आठवत आहे आई वडील म्हणून?
इतर मुलं खेळतात तसंच वेगवेगळे खेळ त्याच्याशी आम्ही खेळायचो. तसं बॅट लहानपणी ज्यावेळेस तो उभा राहिला तेव्हापासून बॅट, बॉल, बाकीच्या सगळ्या खेळणीबरोबर तो खेळायचा.
त्याला कधी बॅट तुम्ही अशी आणून दिली असं आठवतंय? कधी बॅट आणून दिली होती?
प्रत्येक वाढदिवसाला त्याचे वडील त्याला बॅट आणून द्यायचे नवीन.
सुरुवातीपासून बॅट आणून द्यायचे तुम्ही?
हो, क्रिकेट त्याचे वाढदिवसाला, प्रत्येक वाढदिवसाला मी त्याला कपडेसुद्धा कधी घेतलेले नाहीत, पण क्रिकेट रिलेटेडच वस्तू त्याला दिलेल्या आहेत आम्ही.
बरं, बॅटच का देत होते तुम्हाला? क्रिकेटचं असं फारसं काही नव्हतं असं
तसं काही नाही.
नसलं तरी एक इन्स्पिरेशन त्यामधून मिळावं त्याला, या दृष्टीनेच आम्ही क्रिकेट रिलेटेडच बॅट असेल किंवा स्टंप असतील किंवा काही बॉल वगैरे असतील, ग्लव्ज असतील, अशा गोष्टीच आम्ही कायम त्याला गिफ्ट म्हणून देत आलेलो आहोत.
तुम्हाला कुठला क्रिकेटर आवडत होता? म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधला कुठला क्रिकेटर तुम्हाला बघून असं प्रेरणा वाटायची किंवा असं ऋतुराजनी बनलं पाहिजे?
क्रिकेटचे फार बारकावे म्हणजे कॉलेजमध्ये मी असतानासुद्धा वगैरे काय फार माहिती नव्हते, पण क्रिकेट TVवर वगैरे त्यावेळेस ब्लॅक अँड व्हाईटमध्ये दिसत असं. त्यावेळेस गुंडाप्पा विश्वनाथ, गावस्कर, दिलीप वेंगसरकर सर अशा दिग्गजांचे खेळ मला आवडत होते, कारण ते technically they were very sound. त्यामुळं त्या खेळाडूंचा खेळ आम्ही पाहत असो.
आता ऋतुराज खेळतो, अनेक म्हणजे क्रिकेटरच्या आई वडील हे मैदानात जातात, तुम्ही मैदानात जाऊन मॅच बघता की कसं बघता?
लहान असताना आम्ही बरोबर तर जावंच लागत होतं, कारण त्याला एस्कॉर्ट करणं वगैरे ही जबाबदारी फार मोठी होती अंडर 16पर्यंत. पण नंतर नंतर जसं मोठा होत गेला तसं थोडंसं मॅचेस पाहणंसुद्धा आम्हाला थोडंसं दडपण यायला लागलं. त्यामुळे फार मॅचेस आम्ही त्याच्याबरोबर जाऊन पाहिलेलं नाही. तशा थोड्याफार कोरोना काळामधील IPL पुण्यामध्ये झाल्या होत्या, त्यावेळेस आम्ही त्या कोरोना काळातील IPLच्या मॅचेसचा एन्जॉय घेतला.
महेंद्रसिंग धोनी असतील किंवा त्याच्या संघामध्ये आता अनेक दिग्गज खेळाडू आहेत, त्यांच्याशी बोलणं झालं तुमचं कधी असं?
नाही झालेलं अजून आमचं. आम्ही थोडंसं आता संधी मिळाल्यावर जरूर त्या खेळाडूंची, आणि एक अभिमान आहे ना की धोनी सरांबरोबर खेळतोय तो, तर माईक असेल, हो, त्याच्यामुळे तो अभिमान आहे.
आता धोनी सरांच्या नेतृत्वात खेळणार आहे.
आणि ऋतुराजच ही आम्हाला हा प्रसंग मिळवून देईल त्यांच्याबरोबर बोलण्याचा.
हो. ऋतुराज ज्या प्रकारे आक्रमक खेळ खेळतो, मात्र तो संयमी असतो फार, त्याची बॅट बोलते. तर त्याचा एकंदरीतच घरी स्वभाव कसा असतो? आक्रमक आहे, शांत आहे की कसा तसा खोडकर असतो? कसा आहे ऋतुराज? आई सांगतील चांगलं.
आता लहानपणापासूनच त्याचा शांत स्वभाव आहे. खेळकर आहे, एकाग्रपणे खेळत असतो, कोणत्याही गोष्टीचा हट्ट धरत नाही हे, आणि सगळी गोष्टी आवडीनं खात असतो दिलेल्या तो. आणि ज्या ज्या गोष्टी सांगतील त्याच्या गोष्टी पटतात त्याचं तो अनुकरण करत असतो.
नक्कीच. अनेकांना कुतूहल आहे, ऋतुराज गायकवाडांचे आई वडील कुठे राहतात, काय करतात, मूळ कुठचे आहेत ते एकदा.
ॲक्च्युली आम्ही पुणे जिल्ह्यातीलच पुरंदर तालुक्यातील सासवडच्या पूर्वेला आमचं पारगाव मेमन आहे. आम्ही शेतकरी कुटुंबातील आहोत. आम्ही 6 जण भाऊ आणि 2 बहिणी. आई वडील आमचे थोडे लवकरच एक्सपायर झालेत आणि आमचा तसा एक दुष्काळी भागच आहे, त्यामुळे एक जाणीव होती की पुण्यात जाऊन शिक्षण घेणं, नोकरी मिळवणं. त्या पद्धतीने आम्हा दोघांनाही नोकरी मिळाली आणि आमचा कुटुंबाचा जो काय असेल जबाबदारी त्याप्रमाणे आम्हाला पेलवत गेलो आम्ही ते.
ऋतुराजने भारताचं कप्तान म्हणून आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारताला गोल्ड मेडल जिंकून दिलं. तुम्हाला आज तो चेन्नई सुपर किंगचा कॅप्टन झालाय, भारताचा कॅप्टन म्हणून बघायला आवडेल का तुम्हाला?
नाही, आम्ही क्रिकेटबद्दल सुरुवातीलाही सांगितलं आणि बऱ्याच वेळा सांगितलं की ऋतुराजकडून आम्ही कधीही अपेक्षांचं ओझं त्याच्यावरती लादलेलं आहे आणि आम्ही अपेक्षा ठेवलेल्या नाहीत. तो रोज काही गोष्टी क्रिकेटचे जे काही धडे घेतो आहे, गिरवतो आहे, त्यामधून त्याला संधी मिळाली तर तो नक्कीच सोनंही करेल आणि कॅप्टन व्हावा वगैरे असे कधीही आम्ही अपेक्षा केलेल्या नाहीत. ती येऊ शकेल जबाबदारी, सांगता येत नाही तसं काही.
आईला काय वाटतं?
सगळ्यांचा त्याला सपोर्ट आहे, पाठिंबा आहे. खेळामध्ये आनंद घेणं आणि सगळ्यांना आनंद देणं ही एक खूप मोठी गोष्ट आहे. जेव्हा मी पहिल्यांदा IPL बघायला गेले तर इतके लोकांच्या चेहऱ्यावरती हास्य आहे आणि लोकांच्या, प्रेक्षकांच्या, चाहत्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य हेच समाधानाची बाब आहे.
बरं, तुम्ही तुमचा साधेपणा सर्व देश पाहतो, तुम्ही काय करता नेमकं काकू?
मी पिंपरी चिंचवडमध्ये प्राथमिक शिक्षिका आहे. तिथं मी काम करते. गेली 36 वर्ष मी तिथं काम करते. मला सगळ्यात आनंदाचा क्षण असा होता की देशाचे पंतप्रधान आणि त्यांची ऋतुराजशी बोलतायत, नरेंद्रजी मोदी, जे माझे ते मी त्यांना, आणि त्यांच्याशी तो तिथं जातो, त्यांच्याशी बोलतो, हा माझ्या जीवनातला अतिशय आनंदाचा क्षण होता. आणि ज्यावेळेस त्याची पहिल्यांदा IPL निवड झाली होती आणि त्याच वेळेस माझ्याकडं 5वीचा वर्ग होता आणि स्कॉलरशिपसाठी माझाही मुलगा स्कॉलरशिपसाठी लागले. माझाही पिंपरी चिंचवडच्या महापौरांच्या हस्ते माझ्या मुलांना जो मुलगा स्कॉलरशिपला लागला रोहन, त्याचा आणि माझाही त्यावेळेस तिथं सत्कार केला. त्यावेळेसही मला खूप आनंद झाला होता.
तुम्ही शिकवत असताना मुलं म्हणतात का ऋतुराज गायकवाड यांच्या आई आहेत किंवा असं त्यांचं काही असतं का असं?
तसं शालेय वातावरणामध्ये आम्ही या गोष्टी मी शक्यतो आणत नाही, परंतु मुलांना मोठे झाल्यानंतर बाहेरून कळतात, पालकांना कळतात, त्यांनाही अभिमानच वाटतो या गोष्टीचा. पण तसं एवढं प्राथमिक शाळेमध्ये मुलं लहान असल्यामुळं आम्ही एवढं हे करत नाही.
सेलिब्रिटीचे आई वडील म्हणलं की फार एक वेगळा ॲटिट्यूड असतो, मात्र तुम्ही एवढे साधे आहेत ना की असं कोणाला असं वाटणार पण नाही, इतके तुम्ही साधे राहता. कधी असं तुम्ही गेलात कुठे आणि तुम्हाला ओळखलं कोणी, असं भेटलं का कोणी की तुम्ही ऋतुराजच्या आई ना?
बऱ्याच ठिकाणी ओळखतात. एकदा लायन्स क्लबतर्फे आमचा आदर्श माता म्हणून सत्कार केला, तर त्या सरांनी तर खूप म्हणजे उद्गार काढले चांगले की नक्की तुम्ही काय केलं आणि काय करता. म्हणजे लोकांनी, एवढ्या मोठ्या लोकांनी दिलेले चांगले शब्द असतात, तेच आपल्या सगळ्या कामाची पावती असते. सुधामूर्ती मला खूप आवडतात, अनुकर करण्याचा प्रयत्न करते.
तुमचे जे सहकारी आहेत, इतर शिक्षक असतील, दुसरे सहकारी असतील, त्यांचं रिॲक्शन काय असतं? ऋतुराज तिकडे खेळतोय, कधी शतक मारतोय, कधी षटकार मारतोय, 6-6 बॉला 6 मारतोय, त्यावेळेस लोकांच्या कॉम्प्लिमेंट काय असतात, काय बोलतात तुमच्याशी?
सगळे लोक भरभरून प्रतिसाद देतात, शुभेच्छा देतात, आशीर्वाद देतात. सगळेजण घरी येऊन ऋतुराजला भेटून सुद्धा गेलेत. सगळ्यांना खूप आनंद होतो, अभिमान पण आहे सगळ्यांना त्याचा.
तुमचे काय अनुभव आहेत का? मित्र, तुमचे जुने मित्र काय बोलतात ऋतुराज बद्दल, तुम्हाला काय बोलतात?
नाही, काय असतं, नोकरी करत असताना जी तुमची समाजामध्ये किंवा इतर शासकीय यंत्रणेमध्ये जी काही ओळख असते तिला मर्यादा असतात. परंतु ऋतुराजच्या आता खेळामुळं किंवा त्याच्या प्रसिद्धीमुळं आम्हाला बऱ्याच ठिकाणी आता आमची ओळखसुद्धा पोहोचलेली आहे. त्यामुळं साहजिकच एक समाजाकडून जो एक वेगळा रिस्पेक्ट मिळतो त्याचा आनंद तर आहेच नाही. कुठेही गेलं तरी लगेच आम्हाला ओळखतात की बा ऋतुराजचे आईवडील आहेत. एक त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य किंवा आमच्याप्रती त्यांचा आदर असणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद आम्हाला नक्कीच अभिमान बी आहे आणि आनंदसुद्धा आहेच.
आदर
आज IPLचा पहिला मॅच होणार आहे, सगळी तयारी झालेली आहे, पाहणार आहे सकाळपासून सगळ्यांना ओढ लागलेली आहे. मात्र तुम्ही मॅच पाहता त्यावेळेस ऋतुराज कधी शतक मारतो त्यावेळेस आनंद कसा तुम्ही साजरा करता, हा एक प्रश्न. त्याच्यानंतर एक दुसरा प्रश्न असा आहे, ज्यावेळेस ऋतुराज रनआउट होतो किंवा लवकर आउट होतो त्यावेळेस रिॲक्शन कशा असतात, काय असतात गमती जमती घरात?
नाही, हा एक खेळाचा भाग आहे तसा. हार जीत तर खेळामध्ये ठरलेले आहे. दोन संघ खेळामध्ये उतरतात, त्यातला एक पराजित होणार, एक जिंकणार. आणि ऋतुराज शक्यतो आम्ही थोडंसं आता दडपण तर येतच, त्यामुळं खेळ आम्ही टीव्हीवर बी पाहत नाही. पण नंतर फोन येतात आम्हाला की ऋतुराजने 50 केली वगैरे, त्याच्यानंतर थोडासा आम्ही एन्जॉय घेतोच खेळाचा.
जेव्हा लवकर आउट होतो त्यावेळेस कसं एकदम निराशा होते का काय होतं, काय होतं नेमकं त्यावेळेस?
नाही, आता इतके चढ उतार जीवनामध्ये असतात, अजून त्याला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, त्यामुळं आम्ही स्थितप्रज्ञ राहतो. म्हणजे माझा स्वभाव तर तसा आहे आमच्या दोघांचाही. आणि सगळ्या गोष्टीमध्ये समतोल राखण्याचा प्रयत्न करतो.
बरं, असं तुमच्या दोघांमध्ये कधी प्रिडिक्शन होतं का, आज ऋतुराज शतक करेल, आज ऋतुराज 50 करेल असं?
नाही, बिलकुल नाही. तसं कधी आम्ही प्रेडिक्शन बी नाही आणि अपेक्षा तर सांगितलंच करतही नाही. आणि शेवटी खेळ आहे, आहे का नाही.
आता आई तुम्हाला ते क्रिकेटचे रूल वगैरे कळायला लागलेत का? काय आउट असतं ते रिव्ह्यू घेतात, धोनी पाठीमागनं असं करून रिव्ह्यू करतो, हे सगळं आता रूल्स पाठ झाले असतील.
हो, नक्कीच माहिती आहेत सगळे. <laughs>
100%. काय शेवटचा प्रश्न आहे, ऋतुराजला तुम्ही आई वडील म्हणून एक काय सल्ला द्याल?
ऋतुराजला आमचा एकच सल्ला असतो दोघांचाही आमचा, की आरोग्य चांगलं ठेवणं ही प्रायोरिटी नेहमी ठेवायची आणि लोकांशी संबंध चांगले ठेवायचे, शक्यतो कोणालाही दुखवायचं नाही अजिबात.
खेळायचं
आणि तुझ्या खेळामुळं लोक आनंद घेत आहेत आणि एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून जसं धोनी किंवा इतर खेळाडूंच्या इकडे जे पाहिलं जातं, धोनी, गांगुली, द्रविड, त्या पद्धतीने सुद्धा लोकांच्या नजरा तुझ्याकडे असल्या पाहिजेत.
आदर्श
थोडक्यात एक आदर्श व्यक्ती म्हणूनच कायम समाजामध्ये वावर पाहिजे.
क्रिकेटर तर आहेत, मात्र माणूस म्हणून ऋतुराजने तसं आपल्या एक आई आणि एक शिक्षिका दोन्ही मिळून एक सल्ला ऋतुराजला.
समाजाचं सुद्धा त्याच्या सगळ्या वाटचालीमध्ये सहभाग आहे. समाजाचं, आईवडिलांचं, शिक्षकांचं, प्रशिक्षकांचं, सहकाऱ्यांचं, सगळ्याच ऋणामध्ये त्यांनी राहावं अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद तुम्ही दोघांनी आमच्याशी बातचीत केली. तर हे होते ऋतुराज गायकवाड यांचे आई वडील. त्यांचा साधेपणा आपण बघितला, छोटे छोटे स्वप्न आहेत. क्रिकेटर आहे ऋतुराज, मात्र क्रिकेटर म्हणून ऋतुराजने मोठं व्हावं, मात्र माणूस म्हणून एक शांत आणि एक समाजाला एक चांगली दिशा देण्याचं पण एक वेगळं काम ऋतुराजने करावं, अशा भावना त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेल्या आहेत. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pune.